व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेडिटेशन. मेडिटेशन बद्दलच्या बेसिक गोष्टी सिंपल पद्धतीने तुम्ही कसे करू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. पहिल्यांदा आपण हे जाणून घेऊया की मेडिटेशनचा अर्थ काय, मेडिटेशन म्हणजे काय. मेडिटेशन म्हणजे आपल्या पूर्ण ब्रेनला शांत करणे हा मेडिटेशनचा अर्थ आहे. इमॅजिन करा तुम्ही तुमच्या थॉटला, ऍक्शनला आणि तुमचे जे रिॲक्शन असतात त्याला तुम्ही कंट्रोल करू शकता. मेडिटेशनचे खूप सारे बेनिफिट्स आहे. पहिलं बेनिफिट म्हणजे वेट लॉस. तुम्ही तुमची स्लीप क्वालिटी इम्प्रूव्ह करू शकता, तुमची हेल्थ, तुमचा फोकस वाढेल. ह्या सगळ्या मेडिटेशनचे बेनिफिट्स आहे. परंतु हे मेडिटेशनचे जे बेनिफिट्स आहे ते झाले वरच्या लेवलचे. मेन म्हणजे आतले आपले बेनिफिट्स कोणते आहेत? तुमच्या आयुष्यात कुठलेही मोठे प्रसंग घडले किंवा तुमच्या जॉब रिलेटेड, ब्रेकअप रिलेटेड कोणत्याही आयुष्यात मोठ्या घटना घडल्या तरी त्या घटना तुम्ही सहजरित्या हाताळू शकता. इतकी मेडिटेशनची पॉवर आहे. पण हे लक्षात ठेवा किंवा एक किंवा दोन दिवसाचं काम नाही, तुम्ही हे दररोज केले पाहिजे. दररोज तुम्ही ते, ते तुम्ही हॅबिट म्हणून बनवलं पाहिजे. दररोज पाच मिनिट तरी केलं पाहिजे. तर चला मग करूया सुरुवात. पहिल्यांदा आपण हे जाणून घेऊया की एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंट म्हणजे कसं, आपली बसण्याची जागा जी आहे ती एकदम शांत पाहिजे. तिथं कुणाचा जास्त गडबड, गोंधळ किंवा बाहेरचे जास्त आवाज तिथे आले नाही पाहिजे. घरामध्ये कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये तुम्ही मेडिटेशन करू शकता. सेकंड म्हणजे टेक्निक्स, ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. पहिल्यांदा तुम्ही सुखासन मध्ये बसून घ्यायचं, एकदम सिंपल आहे सुखासन. त्यानंतर तुम्ही तुमचे हात आहेत ते चीन मुद्रामध्ये थाईज वरती ठेवायचे आणि हळुवारपणे डोळे बंद करायचे. पूर्ण आतमध्ये दीर्घ श्वास घ्यायचा. जेव्हा आपण आतमध्ये श्वास घेत आहे तेव्हा आपले जे लंग्स आहेत ते कसे एक्सपांड होतात ते आपण फील करायचं आहे. ते फील झाल्यानंतर आपल्या बॉडीतील पूर्ण निगेटिव्ह एनर्जी आपल्या श्वासामार्फत कशी बाहेर जात आहे ते आपण फील करायचं आहे. Slowly inhale and slowly exhale.
एकदम सिंपल आहे, फक्त तुम्ही आपल्या नाकावरती कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. जी बाहेरची थंड हवा आतमध्ये जात आहे, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आतमध्ये जात आहे, फील करायचे आपण. आणि आपण जेव्हा श्वास बाहेर सोडतो तेव्हा आपल्या बॉडीतील पूर्ण निगेटिव्ह एनर्जी आपल्या नाकामार्फत बाहेर जात आहे, हे फील करायचे. अजून एकदा slowly inhale and slowly exhale. ही आहे टेक्निक. मला तर खूप फ्रेश वाटत आहे. हे तुम्ही दररोज पाच मिनिट करू शकता. पहिल्यांदा लक्षात ठेवायचं, जे सुरुवात करत आहे, सुरुवातीपासून मेडिटेशन करत आहेत म्हणजे कसं कसे जे बिगनर्स आहेत त्यांनी आपल्या मोबाईल वरती पाच मिनिट अलार्म लावून केले पाहिजे. म्हणजे पाच मिनिटांनी अलार्म लावल्यानंतर तुम्हाला जाग येईल मेडिटेशन मधून. काय काय जण मेडिटेशन मध्ये झोपतात, त्यासाठी मेडिटेशन हे रिकाम्या पोटी केले पाहिजे, म्हणजे तुम्हाला झोप नाही लागणार. मेडिटेशन करताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला माहितीये आपल्या डोक्यामध्ये खूप सारे विचार येत असतात, पण हे लक्षात ठेवा, जसे आपले आकाशामध्ये ढग असतात ते येतात आणि जातात, हवेबरोबर येतात पण आणि जातात पण, तसे आपले विचार पाहिजे, ते येतात आणि आपल्या श्वासामार्फत ते बाहेर जातात, असे आपण फील करायचे. त्याच्यावर कोणतीही रिॲक्शन द्यायची नाही, फक्त फील करायचे. फक्त आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे ते आपल्या ब्रीथवर पाहिजे. जेव्हा श्वास आतमध्ये जातो आपले लंग्स कसे एक्सपांड होतात ते आपण पूर्ण फील करायचं आहे. खूप सारा मोठा अनुभव आहे मेडिटेशन म्हणजे, तुम्ही दररोज करा. तिसरा म्हणजे कन्सिस्टन्सी, तुम्हीही दररोज केले पाहिजे. एक किंवा दोन दिवसामध्ये त्याला त्याचा तुम्हाला अनुभव येणार नाही. तुम्ही कंटिन्यू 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 करत राहिलात की तुमच्या आयुष्यात तुम्हाला पण माहिती होणार नाही असे खूप मोठे चेंज घडू शकतात. मी दररोज मेडिटेशन करते त्यामुळे मला त्याचा अनुभव आहे, तो अनुभव मी तुमच्या बरोबर शेअर करत आहे. उगाच मी कुठेही वाचून किंवा ऐकून हे सांगत आहे, माझा पर्सनल जो अनुभव आहे ते मी ह्या व्हिडिओमधून शेअर करत आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे मेडिटेशन पाच मिनिट करू शकता. जर तुम्हाला सकाळी जमत नसेल तर रात्री झोपण्याच्या आधी पाच मिनिट तुम्ही मेडिटेशन करायचे आहे. मेडिटेशनला तुम्ही सुरुवात करा, तुमच्या आयुष्यात खूप सारे पॉझिटिव्ह चेंज घडून येत येतील ह्याची मला पूर्ण खात्री आहे, कारण ते माझ्या आयुष्यामध्ये पूर्णपणे घडलेले आहे, तेच मी तुम्हाला सांगते. तुम्ही जरूर मेडिटेशन करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला मेडिटेशन मध्ये डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही इथे क्लिक करा आणि तुम्हाला गायडेड मेडिटेशनचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही इथे क्लिक करा. भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नवीन काही topic घेऊन. तोपर्यंत नेहमी हसत राहा, आनंदित राहा आणि सगळ्यात महत्वाचं निरोगी राहा. धन्यवाद.